नमस्कार मंडळ, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या वर्षीच म्हणजे 61 फाटा माळशिरस जुने हिंदकेसरी मैदानात फायनलला तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी बिंजोडचा बादशाह हिंदकेसरी mathur आणि चतुर्थ हिंदकेसरी sarja या दोघांनी मागच्या वर्षीचं माळशिरस मैदान गाजवलं होतं. परंतु मित्रांनो, यावर्षी हे नंदी मैदान गाजवतीलच, परंतु या नंदींवर जे जीव लावायचे असे hindkesrisarja बैलाचे मालक आणि mathurवरती ज्यांचा जीव होता असे आपले लाडके nimbalkar sir आता आपल्यामध्ये राहिले नाहीत. आणि मित्रांनो, खरोखर अजून विश्वास बसत नाही, परंतु मित्रांनो, सरांचं नाव ही जोडी भावाभावांची जोडी नक्कीच टॉपला ठेवतील आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये येणारा काल नक्कीच sarjaसुद्धा लवकरच माळशिरसचं मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानात hindkesrisarja आणि बिंजोडचा बादशाह mathur यांच्या विजयामध्ये विठ्ठल नानांचा सुद्धा मोलाचा वाटा होता, त्यांनी सुद्धा जबरदस्त गाडी पळवली. आणि मित्रांनो, या मैदानात sarjaचा आणि mathurचा पुन्हा एकदा कमबॅक होऊ शकतो. तसेच मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका nimbalkar sir यांचा सुंदर कधी त्यांच्या दावणीला येतोय हेच आपल्याला प्रतीक्षा आहे आणि सरांना लवकरात लवकर कधी न्याय मिळेल ही सुद्धा आपल्या प्रतीक्षा आहे आणि लवकरच या गोष्टी होतील. तसंच मित्रांनो, आदत किंग साई सुद्धा सरांचा लाडका नंदी आहे आणि sarja आणि सुंदर नंतर हा सुद्धा नंदी नक्कीच टॉपला येणार, कारण त्याचा पळ सुद्धा तसाच आहे. तसेच मित्रांनो, ज्या नंदीमुळे आपले सर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आले होते असा आपल्या सर्वांचा लाडका नवम hindkesri bakasur आणि hindkesrisarjaची सुद्धा जोडी आपल्या भविष्यात नक्कीच दिसेल. आणि मागच्या दोन मैदानात आपला नवम hindkesri bakasur जरा गुलालापासून लांब आहे, पण सर्वांनाच माहिती आहे की नवम hindkesri bakasur कधीही कमबॅक करू शकतो आणि पुढच्या मैदानात नक्कीच bakasur comeback करेल. आता इच्छा फक्त एवढीच की आपल्या nimbalkar सरांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि अंकुरन आणि अंकित ताईंना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. तसेच nimbalkar सरांचे खास मित्र आपले सर्वांचे लाडके राहुलदा पाटील हे सुद्धा खूप मोठ्या धक्क्यात आहेत आणि सरांना न्याय मिळवून देण्यासाठी राहुलदादा खूप झटत आहेत आणि लवकरच सरांना न्याय मिळेल आपण अशी आशा करू.